नमस्कार मित्रांनो, ration card धारकासाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, तुमच्याकडे ration card नसेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही आहे. आधार कार्डच्या माध्यमातून रेशन कार्डावरती मिळणारे बेनिफिट जे आहेत सहजरित्या तुम्हाला घेता येणार आहेत. मित्रांनो, अनेकदा तुमच्या गावातील रेशन दुकानदार जो आहे तुमच्याकडे ration card नाही म्हणून तो धान्य देत नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सध्या मोफत धान्य दिले जात आहे. यामध्ये अनेक लाभार्थी तुमच्या गावातील यापासून वंचित आहेत आणि तो रेशन दुकानदार जो आहे तो तुमचं धान्य हडप करून घेत आहे. आता ध्यानात ठेवा, तुमच्याकडे जर ration card नसेल तर सहजरित्या Mera Ration app वरून तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती रेशन कार्डामध्ये आहेत, तुम्हाला मोफत धान्य केंद्र सरकारच्या माध्यमातून किती येतं या संदर्भात सुद्धा तुम्हाला चेक करता येतं. हे कशा पद्धतीनं चेक करायचा या संदर्भात आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ घेतलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना माहिती नाही आहे त्या लाभार्थ्यांनी नक्की पाहून घ्या. आपल्या चॅनलवरती रेशन कार्डची एक स्पेशल प्लेलिस्ट बनवलेली आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी पाहण्याची गरज नाही आहे. ध्यानात ठेवा, तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला सहजरित्या तुमच्या गावातील रेशन दुकानदार जो आहे तो आता धान्य द्यावंच लागणार आहे. जर धान्य दिला नाही आहे तर त्या संदर्भात तक्रारसुद्धा तुम्हाला करता येतं. ration card तुमच्याकडं असणं बंधनकारक नाही आहे. आधार कार्ड असेल तर आधार कार्डवरून अंगठा मारून सहजरित्या तुम्हाला ते धान्य घेता येतं. आता दुसरा एक अपडेट असा आहे, अनेकदा अनेक लाभार्थी स्थलांतरित होतात काही कामानिमित्त बाहेरगावी, मग ते रेशन कार्डपासून किंवा रेशनपासून ते लाभार्थी वंचित राहतात. मग अशा वेळी तुम्ही ज्या ठिकाणी कामासाठी गेलेला आहात त्या ठिकाणी तुम्हाला वन नेशन वन रेशन या योजनेअंतर्गत सहजरित्या तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी रेशन घेता येतं. हे कशा पद्धतीनं घ्यायचा हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, उदाहरणार्थ आता तुम्ही कामानिमित्त पुणे असेल, मुंबई असेल किंवा इतर ठिकाणी तुम्ही कामाला गेलेले आहात आणि काय केलं पाहिजे, त्या गावामध्ये जो रेशन दुकानदार आहे त्याकडे जावं लागणार आहे तुम्हाला. तुमचा आधार कार्ड त्यांना दाखवा आणि त्यांना म्हणा आता मला पुढील महिन्यापासून तुमच्याकडे रेशन पाहिजे. मग तो दुकानदार काय करेल, तुमचा आधार कार्ड नंबर घेईल आणि तो तुमचा अंगठा वगैरे घेऊन पुढील महिन्यापासून किंवा येणाऱ्या 1 ते 2 महिन्यापासून सलगरित्या तुम्हाला तुमचं जो काही मोफत धान्य असेल केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणारा किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून आता सध्या धान्य दिले जात नाही आहे, रेशन कार्डावरती तुम्हाला पैसे मिळणार आहेत. या संदर्भात सुद्धा आपण एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिट कशा पद्धतीने मिळतं या संदर्भात पूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की एकदा पाहून घ्या.
या व्हिडिओच्या एंडमध्ये ration card संदर्भातील पूर्ण प्लेलिस्ट मी लावतो, त्यामध्ये तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे तो तुम्ही सहजरित्या पाहून घ्या. अशा पद्धतीने सर्व बेनिफिट तुम्हाला आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही मिळत आहेत किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही मिळत आहेत ते आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला घेता येणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. एखाद्या तुमच्या गावातील जो लाभार्थी आहे तो रेशनपासून वंचित आहे, अशा लाभार्थ्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचायला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.